तर फायनली बघा आता आम्ही इथं आलोय बावड्याकड आणि मगाशी व्हिडिओ घेता घेताच विषय काय झाला माहितीये का, पिवड्याना पडली बघा अशी घसरून, त्याच्यामुळे काय व्हिडिओ निम्म्यातनच कट केला आणि नंतर काय घेतला नाही. तर आम्ही तसंच आलो इकडं. मग आल्यावरती इथं प्रियंकाने चहा पाणी हे केलं आणि आता बसलो या.
कलंड खाल्लं थंड थंड.
हा, आधी थंड थंड कलिंगड खाल्लं, नंतर गरम गरम चहा पिलो.
आता मी एक प्रयोग करून दाखवत आहे मित्रांनो. मी मॅजिकल ह्यामधनं तुम्हाला सांगतो, कबूतर असं बाहेर काढणार आहे, पण <clears throat> चुकून मेलेलं आलं तरी पण जादूच आहे ती, कसं व्हायला पण काढेल. मी नेहमी जादू शिकलो आहे. तर एक तर मला सासरवाडीने फसवलं आहे, कारण माझी सासरवाडी मला म्हणली की बाबा माझी पोरगी कशातच कमी नाही, लय हुशार आहे.
ओके. हा, पडला पडला पडला.
म्हणलं लय हुशार आहे, चल बरं 12 टायर ट्रक चलून दाखव. ती म्हणली येत नाही.
12 टायर ट्रक चालवून
JCB चलव, येत नाही. मॅजिक कर, येत नाही. रुमालातनं कबूतर काढ, येत नाही. मेलेलं काढ, तरी ती येत नाही. मग कशात हुशार आहे सांग म्हणलं. आणि मग ते आमची पोरगी कशात कमी नाही सांग म्हणलं. डोक्यात केस किती? म्हणजे माहित नाही. मग कशात हुशार आहे म्हणलं सांग म्हणलं. हा, कशात हुशार आहे? मला पूर्णपणे माझी दिशाभूल करून मला फसवलेलं आहे. पाटा बसलो तवासीने मला डोळा हाणला, तिथंच मी गुंगलो. आई बाहेर आली, मला म्हणली कोडो अरे पोरगी काळी, आता अंगाला आणत आता नको. अशी काय आम्ही इकडे बघूस तर तुम्ही जादू केली की तू डायरेक्ट मला सुपारी फोडा, अंगाला आणायचा पळायचा दावणीने कुत्र बांधून. असं माझी फसवणूक झालेली आहे. ससा चकवा कसा लागतो तशी थोडी दिशाभूल माझी केली.
अयो दुर्गा, आई शपथ आता
आणि तुम्हाला सांगतो ही आज माझ्या संग संसार करत आहे. खोटं बोलती. ही जी घरची म्हणली हिला कशात कमी नाही.
नाही लागलं का?
म्हणलं ह्या झाडाच्या झाडावर चल शेंड्याव आणि एक आंबा पिकलेला ती काढ, येत नाही. खायची तर आशा आहे पण येत नाही.
इकडे इथं इथं येऊन इथं येऊन इथं येऊन सांगा.
जा तिकडं.
तर बरं ठीक आहे. तर ही म्हणली आमची पोरगी कशात कमी नाही. मग सांगा म्हणलं हिला मेडिकलला कामाला ठेवू म्हणलं.
अरे देवा बावड्या,
ती म्हणली माझं मला नाव येत नाही मराठीत, मला तसलं काय करायचंय म्हणली.
कसं
पोरगी पडलो.
मला रात्री म्हणली कानात रात्री 3 वाजता उरुस म्हणजे काय? म्हणलं असा सपकन निन्न डोळा म्हणलं मला झोपू दे म्हणलं.
उरुस.
उरुस म्हणजे
काय
सापका डोळ्यावर लिमिट असते हात असं सापका.
उजवा डोळा असं करेल, असा चपकून उजवा डोळा असा नेणं म्हणलं, पण असं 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 बघायला सुद्धा यायचं नाही म्हणलं.
असं कशावर फुगायचा होता?
ही अशी करते म्हणजे माझी सरळ सरळ म्हणजे माझ्या अन्याय झालेला आहे. आणि माझ्या तुम्हाला सांगतो
लग्न जमवताना तुम्ही काय करत होता?
तुझ्यावर कधी अन्याय नाही होत, जिथं तिथं माझ्यावर अन्याय झालेला आहे.
होय हो. फसवलं म्हणताय.
खायला प्यायला आराम भेटतो या, तीन टाइम खातो या,
अन्याय झाला.
दिवसभर झोपतात, मोबाईल बघतात.
झोपतो या, त्याचा सुद्धा तुला अन्याय होतोय.
मग मामाचं सिक्स पॅक तयार झालं तर.
सारखं त्या म्हाताऱ्याने बोट घालतात.
माझं 6 पॅक, पांड्याला 6 पॅक आहे, मला एकच आहे, एकच. त्याला वेगवेगळं असते आणि होत्या 2 डबल तयार होते.
काय खरं नाही.
करदोडा लावलाय बघा, एक झाला.
अरे गप.
त्याला काय? माझं पिल्लू किती खुश झाले लगेच सिक्स पॅक बघून.
लग्नाला किती वर्ष लागलं?
गप्प बसा. काय सांगताय येड्याला.
हा,
लग्नाला किती वर्ष लागलं?
लग्नाला का सांग किती वेळ लागलं?
असं 90
नऊ.
पोरगीच 9 वर्षाची या, आणि 7 वर्ष म्हणते. हाय का माझ्या डोक्याला ताप दाजी?
10 11 लागल की.
हाय का? लग्नाला तुम्हाला सांग 6 महिने झालं, पोराच बारस आहे, बारस.
पांडू बस होय.
हा, ते पोराच बारस.
काय पण म्हणायचं.
गाव गाव हाणेन का नाही?
तुम्हाला लय सांगताय काय पण.
हा.
हा, तोंडात हाणतेन का नाही?
मग काय तर.
तसं हिचं काम आहे या की बाबा लग्नाला तुझ्या 6 महिने झालं
आवा 10 11 लागलं.
आणि पोराचं बारसं म्हणते या, काय भानगड आहे?
10 का 11 असं ध्यानात नाही.
म्हणजे गाडी कसं चाक कुठं आहे तुझं गाडीचं?
बिना चाकाची गाडी
काय केलंय, लय भारी पळते ती घेऊन काम
ते मग चाक काढलंय का? लय लांब जायला लागतं का?
हा
काय झालं? तू तुझी गाडी
आहे ना,
हा.
जा.
आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आमच्या ध्यानातच नाही. तारीख पण होऊन गेली, महिना पण होऊन गेला. नंतर महिन्याने ध्यानात आलं या गेल्या
कधी होत आहे?
पण तवा काहीतरी होत, काहीतरी झालं तवा.
महिन्यात.
काय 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 तिथं पाय आहे, तिथं पाय आहे तिथं.
काय माहिती, गेल्या महिन्यात आपल्या लग्नाचा वाढदिवस होता म्हणून दुसऱ्या महिन्यात ध्यानात आलं या. जाऊ द्या मुर्द्या म्हणलं, असू द्या, पुढच्या वर्षी ध्यानात ठेवू.
तुटलंय ती, तुटलंय मामा.
एक गोष्ट तुम्हाला माहित नसेल मित्रांनो, आवर्जून आहे का दाजी?
हम्म?
तुम्हाला माहित नसेल, दाजीकडे कॅमेरा कर.
काय काय?
प्रियंकाने भाजपमध्ये प्रवेश केला.
हा. आल्या का का?
अयो.
ती म्हणते भाजी म्हणजे काय असतं, ही काँग्रेसमध्ये काय असतं, ही
बाजी.
आ मामीने तरी प्रवेश घेतलाय.
शिवसेना म्हणजे काय,
मम्मी तर पप्पाच्या माग लागती, भाजप ही काय दुसरा तुला उतरायचं, सारखी सांगती ही कोणच्या गटात आहे आणि ती कोणच्या गटात आहे का नाही पप्पा?
काय नाही.
नाही भाजप
भाजी तुम्हाला सांगतो, पातीले गटात चपाती टोपल्या असं असतं या.
टोपल्या.
बरं प्रियंका, चल दाजी पुढे एक प्रयोग करून दाखवा मला, एक जादू जादू कुठली करून दाखवा.
थांबा थांबा, इकडून येते तुम्ही.
ते तिकडं जावा तुम्ही. तुम्ही काय तुम्ही करताय?
हा, जावा तिकडे.
तर आता तुम्हाला थोडक्यात माझी बायको तुम्हाला मिमिक्री करून दाखवणार आहे.
आव का बसा.
दाजी मिमिक्री करून दाखवते.
हा. होय.
कशाचा आवाज ऐकायचा बोला बोला.
तिला कशाचं येतो?
कशा तुम्ही नाही, तुमची चॉईस सांगा. तुम्ही तिचीच काळजी नाही करता, तिला कशाच येतात तेवढा, तिला बायाचा येतो आवाज, बायचा आवाज. तुम्हाला मित्रांनो कुठला आवाज ऐकायचा मला सांगा. मिमिक्री करते माझी बायको, पांडुला येतोय 70 आवाज येतात काढाय, माझी बायको 101 आवाज काढते.
होय.
प्रियंका कशाचा ऐकायचं, कशाचा आवाज काढते सांग, कशाचा ऐकायचं तुम्हाला?
मी मुकी, मला नाही येत बोलायला. कशातच नाही.
निळू फुले. प्रियंका माझी इज्जत आता तुझ्याच हातात आहे.
ह्यांच्या डोक्यात काय परिणाम झाला?
अगं ऐका, बायकोने असं म्हणलं गरीब अशी माणसात पण म्हणती या. मित्राची गाडी घेतली मित्रांनो मी, मोठी मस्त पैकी आणि गेलो, मित्र म्हणा अरे वा वा कधी गाडी घेतली तोवर तर ही म्हणते आमची नाही म्हणली. मित्र तुझं काय नाही म्हणलं, माणसं तरी गप बसत जाते.
तुमच्या मित्राला लय बसायला बोलते.
त्या मित्राला म्हणायला लागलो ए आता तोरी आमची नाही म्हणली, मित्राची आणली. मग म्हणलं तू काय म्हणायला लागला होता? मी म्हणलं आय इथलीच मित्र राहते इथलं, त्या मित्राची आपली कुठली, जाऊ का म्हणलं.
पाणी प्यायचंय का तुला? पाणी प्यायचंय?
ही आता आता पण म्हणते, बघितले का? बरं आता तुम्हाला दाखवतो मी लाईव्ह मध्ये, मी माझी बायको उचलून खांद्यावर घेत आहे. चला
हा हा, चला चला चला.
जेजुरीला जायचंय काय?
हा जेजुरीला,
लाईट लगाव.
जेजुरीला जायचं येडे, आल्यापासून प्रॅक्टिस करू आपण.
नको. नको, सारखं तिकडं माझ्या नका मागं लागू, जावा तिकडं.
ती म्हणते मला आज हागवून लागले का तुम्ही त्रास देता,
काय पण
माझ्या पोटात गुडगुड होत आणि तुम्ही तसलं अंगाला जात नका, तुम्हाला सांगते मी.
गप्पा बरं का तुम्ही, गप्पा की अहो सारखं की.
काय झालं?
ती म्हणते माझ्या पोटात गुडगुड होते आधी हागू नाही, तुम्ही तसलं नाटकं करणार माझ्या अंगाला जात नका, सांगते तुम्हाला. काय करावं आता, जाऊ द्या, काय नाही, सरळ सरळ माझी फसवणूक झालेली.
होय.
म्हणते समजा येतं मला, मग म्हणलं दाखव, म्हणलं सॉफ्टवेअर मारून दाखव म्हणलं कॉम्प्युटरला, नाही येत म्हणते. ते म्हणलं कोण लग्न जमा होतं आणि त्यांच्याकडे बघतो म्हणलं, तुला काय बोलून उपयोग नाही त्या, हा माझी चूक आहे म्हणून. काय म्हणलं अधून मधून मी कटळ थोडी ती गाडी चलेन, थोडं मी चलल. स्कूटी बघितली तरी तुला सांगतो अंग टाकून देते स्कूटीच्या आधी.
काय नाही, काल दिवसभर सगळ्यांचा मूड ऑफ होता, कोणी सुद्धा व्हिडिओ बनवला नाही एक पण. आणि आज इकडं आलती तर म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवावं, काल दिवसभर नाही बनवला, व्हिडिओ बनवायला घेतला. बावड्याने फुल कॉमेडी केली, काय त्याला कुठून सुचत बोलायला काय माहिती. चला असू द्या, हा इथं आलो या, सगळी बसल्या, चहा पाणी हे झालंय. तर आता मी आणि दाजी चाललोय जरा बाहेर. बाहेर म्हणजे आपल्या जिंती गावातली एक इथं पाहुणे आहे, त्यांना भेटायला चाललो या. तर चला येऊ जाऊन. होय येऊ का जाऊन?
हा रात्री पनीरची भाजी चपात्या परत तळलं होतं बॉबिया ही ती, आणि स्वयंपाक केला आणि ही जेवाय आली नाही ते.
हा सगळं केलं. जेवायला ना रात्री खरं जेवणच करू वाटलं नाही भावड्या, भूकच नव्हती, जेवणच केलं नाही, जेवणच नाही केलं माहितीये
रात्री कोणच जेवण नाही, मी बी नाही जेवली, कोणच नाही जेवलो.
काय झालं बाबूला?
का.
काय झालं रडायला?
तात्याचं एवढंस तोंड बघून ते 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 लय उगच वाटलं, मनच नाही लागलं जेवायला पण, त्याच्यामुळे जेवणच नाही केलं.
आता हात नको. हात नको ना.
मामाने बोलवलंय कशाला? तू गप्पा मामा कशी न्यायला लावतो म्हणतो, मग हाना आत्याला म्हणतो, हाणायला लावतो मामाला.
होय.
हा तिथं मडून हातात हाना म्हणतो.
लय चाबर पोरग आहे.
तू कुठं कसं का चालू आहे का ती पण चालू आहे का?
तुमच्या आणखी.
मग
हा कळतंय तुला कुठे या नाला बंद आहे ती.
आता तिने स्टॉप केलाय.
हाय हाय हाय.
ती जसं मी व्हिडिओ स्टार्ट केलाय तसं तिने केलाय.
काय होतंय? काय होतंय तुला?
चल बाय करून टाक.
तर चला असू दे. ए, पडशील पडशील.
चला आता मस्त काय मटण आणलंय खाली?
ती पडते होता.
हा आणलं या.
बरं.
संध्याकाळी मासा
आणलंय तात्याने तिकडं मटण आणलंय. रात्री मासं पण आणलं होतं तात्याने.
होय.
हा मग मासं मीच तळलं होतं, ह्यांना दिलं खायला, ह्यांनी खाल्लं. काल सोमवार होता त्याच्यामुळे खायचं पण नव्हतं आणि काय मूड पण नव्हता त्याच्यामुळे नाही खाल्लं.
तुला माझ्या सायकलीसाठी रडते, उठ रे बाळा.
मामा ते बाहेर ठेवून दे. रानामध्ये ठेव.
चला असू द्या आता.
तिला तरी दे ना, आता बाहेर कुठे ठेव बरं.
बाहेर ठेव, बाहेर ठेव ते बाहेर ठेव.
तिथलं पनीर भाकर बघतो काय केलं तर रात्री. आता आमच्या वाटणीचं राहिलं असं तेच खातो थोडं थोडं.
काय शिळं खायला देऊया तुम्हाला?
काय होतंय त्याला तवा?
दुसरा स्वयंपाक केलाय की वाटाण्याची भाजी.
पण ते राहिलं असेल की भरपूर शिल्लक.
राहू दे की मग.
ए, काय होतंय रे? काय होतंय? चल दे मामा, दे त्याला, दे त्याला खेळायला.
एक तर आता पण भूकच नाही बरं का. चला असू द्या.